पण हे कसं शक्य आहे?
महाराज, तुम्ही काही काळजी नका.
आपल्याकडे सैन्य अपुरं आहे, आपल्याकडे रसद नाही आहे.
महाराज, त्याची तुम्ही काळजी अजिबात करू नका.
पण काहीतरी आपण करून.
आपल्या ह्या जोरावर करू. आमचं प्रचंड सैन्य आम्ही जमवू आणि त्याच्यावर आपण हल्ला करू. महाराज, हीच वेळ योग्य आहे. आपला अनुभव आणि आमच्या सैन्याच्या बळावर सौराष्ट्र राज्य पुन्हा एकदा जिंकून दाखवू.
मालाधर, आपल्यासारखा जामात आम्हाला लाभला, आम्ही धन्य झालो.
महाराज, आता विलंब नको. हर हर महादेव.
राणी साहेबांचा विजय असो, राणी साहेबांचा विजय असो, राणी साहेबांचा विजय असो.
अगं पण काय झालं ते तरी सांगशील?
राणी साहेब, मालाधर आणि भद्रश्रवा महाराजांनी युद्ध जिंकलंय. सौराष्ट्राचा मुलूख पुन्हा मिळवलाय.
जा, मिठाई वाटा, मोहरा वाटा आणि ही वार्ता साऱ्या जगाला कळवा.
जी राणी साहेब.
श्यामबाले, महालक्ष्मीचं व्रत केलं त्याचाच हा परिपाक आहे. हाई महालक्ष्मी देवी, तुझं व्रत करण्याचं भाग्य मला जन्मोजन्मी लाभू दे, जन्मोजन्मी.
तात पुत्र ही घरी आले, आई वडिलांसी भेटले, पुत्रा पाहुनी मन हर्षले, लक्ष्मी कृपेचा प्रभाव हा. श्याम बालाली भेटाया माहेरा, सकला पाहता चेहरा खुलला.
माते, स्त्रीला माहेर हे स्वर्गाहूनही प्रिय असतं, पण आता मला निघायलाच हवं.
श्यामबाले, मला तुझा अभिमान वाटतो. तुझ्यामुळेच तर मी महालक्ष्मीचं व्रत करू शकले आणि मला सारं सारं काही मिळालं.
7 पुत्रांची प्राप्ती झाली. हे गेलेलं वैभव पुन्हा मिळालं. जा मुली जा. अगं मुलीसाठी सासर हाच स्वर्ग असतो.
मला आशीर्वाद द्या.
शुभम भवतु.
शुभम भवतु, शुभम
हे घे.
शुभास्ते पंथान.
यावं यावं राणी सरकार, आम्ही आपल्याच प्रतीक्षेत होतो. आणि हे काय, सासूरवाडीवरून भेट आलेली दिसतीये.
हो.
अगं हे काय आणलंस? श्यामबाले तुला म्हणावं तरी काय? अगं सोनं नाणं सोडून तू हे मीठ घेऊन आलीस.
राणाजी, हे मीठ म्हणजे सौराष्ट्राचं सोनं आहे, सोनं. माझ्या पिताश्रींचं राज्य समुद्रकिनारी आहे. तिथे या मिठाला लाख मोलाचं मानतात. अहो, भोजनाला सुद्धा मिठाने चव येते नाही का? नाहीतर सगळे पदार्थ अळणी लागतील. शत्रूने जरी मीठ खाल्लं ना तरी तो खाल्लेल्या मिठाला जागतो आणि खाल्लेल्या मिठाला जागूनच सैनिक आपल्या राज्याचं रक्षण करतात.
हो का? <laughs> आता सासूरवाडीच्या मिठाचं सेवन केल्यावर आम्हाला सुद्धा इमान सांभाळावंच लागणार नाही का राणी सरकार? <laughs>
राजा राणी लक्ष्मी पावली, सर्व दुस्थिती दुरावली, लक्ष्मी व्रताची थोरवी अतर्क्यती सर्वथा. सर्व सुखाचा सागर लक्ष्मी कृपेचा आधार, सर्वा लाभो निरंतर हीच प्रार्थना सर्वांची. लक्ष्मी देवी मायावती भक्ता देई सुख संपत्ती, विसरू नये कुणी चित्ती, स्मरण नित्य ठेवावे. नमोस्तु ते महामाये श्रीपीठे सुरपूजिते, शंख चक्र गदा हस्ते महालक्ष्मी नमोस्तु ते.
व्रताचे नियम पाळणं अति महत्त्वाचे. हे व्रत करणाऱ्याने सकाळी लवकर उठावं, स्नान करावं आणि निर्मळ मनाने पूजाविधी करावा. दिवसभर उपवास करावा आणि रात्री भोजन करावे. हे व्रत करताना आकस्मिक काही अडचण आली तर दुसऱ्या कोणाकडूनही हे व्रत करवून घ्यावे, पण उपवास मात्र आपण करावा. पूजा कहाणी ऐकण्यास शेजारी पाजारी घरची माणसं असावीत. सायंकाळी गायीची पूजा करावी आणि तिला गोग्रास द्यावा. उद्यापनाच्या दिवशी नेहमीप्रमाणे पूजा अर्चा झाल्यावर पोथी वाचून 7 कुमारिकांना किंवा 7 सुवासिनींना हळदी कुंकू लावून एक एक फळ आणि या पोथीची एक एक प्रत द्यावी.
शुक्रवारी सकाळी लवकर उठून पूजा विसर्जन करावे. कलशातील पाणी तुळशीला ओतावे आणि तुळशीला हळद कुंकू वाहून नमस्कार करावा. श्री लक्ष्मी देवींनी पद्मपुराणात सांगितले आहे की जो नित्यनेमाने माझे व्रत करेल तो सदैव सुखी राहील. या वचनावर विश्वास ठेवा आणि मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचं लक्ष्मीचं व्रत करा. सुखी संपन्न व्हा.